अर्जुनाचा सखा भगवान श्रीकृष्ण कसा आहे? विश्वाचा पालक, अतिबलवान, दानशूर, कृपा सिंधू अर्थात कृपेचा सागर, दोषरहित म्हणजेच कुठलेच दोष नसणारा, निर्मळ आणि प्रेमळ, हे संजय धृतराष्ट्राला सांगत होता. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांच्या भक्तीची कथा अर्जुनाला सांगत होते. ही कथा आपण भक्ती योगाविषयीच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण 3 टप्प्यांमध्ये बघणार आहोत. 1. भगवंत आपल्या भक्तांची काळजी कशी घेतो. 2. भगवंताची भक्ती कशी करायची. 3. भगवंताच्या प्रिय भक्ताची 15 लक्षणे कोणती. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 12 भक्तियोग. पहिला टप्पा, भगवंत आपल्या भक्तांची काळजी कशी घेतो. जन्म मृत्यूचा भवसागर पार तर करावा लागतो, पण हा सागर पाहून भक्त घाबरतात. मग भगवंत स्वतःच्याच नावाच्या होड्या तयार करतो आणि या सागरात सोडतो. या होड्यांमध्ये त्याचे भक्त बसतात. या होड्या म्हणजेच अवघड वाटेवर मिळणारा भगवंताचा आधार. ते होडीमध्ये बसतात, अर्थात नामस्मरण करतात. मग भगवंत त्यांचा नावाडी होतो. म्हणजेच भगवंत या प्रवासात भक्ताची सोबत करतो, आपल्या भक्तांची पूर्ण काळजी घेऊ लागतो. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. आता बघू व्हिडिओचा दुसरा टप्पा, भगवंताची भक्ती कशी करायची. यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अहंकार संपवायचा. कसा? दिवा विझला की तेज संपतं, सूर्यास्त झाला की प्रकाश संपतो, प्राण गेला की इंद्रिय संपतात. तसं मन आणि बुद्धी भगवंताला अर्पण केली की अहंकारही संपतो. असं करणं लगेच जमत नसेल तर भगवंत म्हणतात की पूर्ण दिवसांमधील काही क्षण फक्त मला दे. म्हणजेच हळूहळू चंद्र जसा पौर्णिमेपासून अमावस्येकडे प्रवास करतो आणि अमावस्येला चंद्रबिंब दिसत नाही, तसा तू रोज थोडा वेळ मला दे. हळूहळू चंद्रबिंब जसं दिसत नाही तसे तुझ्या मनातले नकोसे विचार सुद्धा दिसणार नाहीत. म्हणजेच ते निघून जातील आणि तुझं मन माझ्यामध्येच स्थिरावेल. हेही जमत नसेल तरी काही हरकत नाही. भगवंत म्हणतात कर्म करत राहा, मात्र कर्म मी एकट्याने केलं असा अहंकार बाळगू नकोस. स्वतःशी प्रामाणिक राहा. वृक्ष कर्म करतात, मोठ्या कष्टाने त्यांना फळं लगडतात, मात्र त्या फळांचा ते त्याग करतात. तशी तुझ्या हातून घडतील ती सगळी कर्म मला समर्पित कर. याविषयी बोलताना माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. बापाच्या मनात स्वतःच्या मुलीविषयी वासना नसते, त्याप्रमाणे तुझी कर्म ही इच्छारहित असू दे. थोडक्यात काय तर उत्तम कर्म करत राहा आणि ती मला अर्पण करत राहा. आता जाणून घेऊ व्हिडिओचा तिसरा टप्पा, भगवंताच्या प्रिय भक्ताची लक्षणे कोणती.
भगवंताचे प्रिय भक्त म्हणजे जणू संत सज्जनच. असं म्हणतात की हिमालयात गेलं की सारे दोष नाहीसे होतात, पण हिमालयात जाणं, तिथे वास्तव्य करणं, तिथे टिकून राहणं सोपं नाही. त्यात ते धोकादायक सुद्धा असतं. मात्र भगवंताच्या या भक्तांच्या म्हणजेच संत सज्जनांच्या संगतीचं तसं नाही. म्हणजे त्यांची संगत सामान्य माणसाचे दोष घालवते आणि त्यांच्या संगतीमध्ये जीवाला धोका सुद्धा नसतो. असं देखील म्हणतात की गंगेत स्नान केल्यावर पापमुक्त होता येतं, मात्र गंगेमध्ये पाण्यात बुडण्याचा धोका असतो. संत सज्जनांच्या बाबतीत तसं नाही. त्यांच्या मनाची खोली खूप असली तरी तिथे मात्र बुडण्याचा धोका नसतो. असे हे भगवंताचे प्रिय भक्त, त्यांची 15 लक्षणं आता आपण बघू. 1, हे भक्त अत्यंत शांत असतात. 2, हे भेदभाव करत नाहीत, म्हणजेच ही व्यक्ती प्रिय आणि ती अप्रिय असा भाव त्यांच्या मनात कधीच येत नाही. सर्वांकडे ते समदृष्टीने पाहतात. क्रमांक 3, त्यांचं अस्तित्व हवं हवंसं वाटतं. 4, आपल्या आजूबाजूला असलेल्या माणसांना म्हणजेच इतर जीवांना ते कंटाळत नाहीत. 5, ते सूर्यासारखे निर्मळ असतात. 6, त्यांना हवं ते मिळालं तर ते अति आनंदून जात नाहीत, त्याचबरोबर खूप दुःख झालं तरी ते पूर्ण खचत नाहीत. 7, त्यांच्या मनात कोणाविषयी द्वेष नसतो. 8, यांच्या मनात वासना नसते. 9, हे भीती बाळगत नाहीत. 10, समुद्र खवळला तरी जलचरांना या समुद्राचं भय वाटत नाही किंवा जलचरांच्या अस्तित्वाने समुद्र जसा त्रासत नाही तसे हे भक्त जगातील उन्मत्त माणसांमुळे त्रासत नाहीत किंवा त्यांचा कोणाला त्रास होत नाही. क्रमांक 11, आकाशाला लेप लावता येत नाही. त्याप्रमाणे या भक्तांची स्तुती केली तर ते हुरळून जात नाहीत किंवा निंदा केली तरी ते चिडत नाहीत. 12, आपण कुठेही गेलो तरी पाणी तेच असतं, ते एकच पाणी प्यायला सर्वांना आवडतं. तसे हे भक्त कुठेही गेले तरी सर्वांना प्रिय असतात. क्रमांक 13, आकाश जसं तिन्ही ऋतूत सारखंच असतं, म्हणजे आकाश पावसात भिजत नाही, ते उन्हात तापत नाही आणि थंडीने गारठत नाही, त्याप्रमाणे सर्व परिस्थितीमध्ये यांच्या मनातही समान भाव असतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे भक्त स्थितप्रज्ञ असतात. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर माझ्याच बाबतीत असं का झालं, मलाच एवढे त्रास का, असे प्रश्न त्यांना सतावत नाहीत. क्रमांक 14, हे विश्वची माझे घर हा भाव या भक्तांच्या मनात सदैव असतो. म्हणजेच सगळं काही समदृष्टीने ते पाहतात. थोडक्यात हे स्वतःच सृष्टी होऊन जातात. आणि क्रमांक 15, सर्वात महत्वाचं लक्षण म्हणजे यांच्या मनी कोणताच अहंकार नसतो.
तर ही होती भगवंताच्या प्रिय भक्ताची 15 लक्षणे. असा भक्त भगवंताला आवडतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मुळात माझं जे मूळ रूप आहे ते निर्गुण, निराकार, अव्यक्त आहे, त्याला देह नाही. पण या प्रिय भक्तांच्या भेटीसाठी मी देह धारण करतो. या भक्ताला मिठी मारतो, त्याला डोळ्यात सामावून घेतो. या भक्ताचे जे गोडवे गातात ते सुद्धा भगवंताला प्रिय असतात. म्हणून तर असं वाटतं की महाराष्ट्राला वारीची परंपरा आहे. भगवंताचे प्रिय भक्त म्हणजे हे संत, आणि या संतांचे गोडवे गात चालत राहतात ते वारकरी. वारीची ही परंपरा आपल्या सगळ्यांमध्येच एक उत्साह आणि ऊर्जा निर्माण करते, नाही का? तर या अध्यायाविषयीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला भक्तियोग. यातही कर्मयोगाचं महत्व तितकंच अधोरेखित केलंय. या कर्मयोगाविषयी अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 3 विषयीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ज्ञानेश्वरी विषयीची ही सिरीज बघण्याची सुरुवात आपण ज्ञानेश्वरी अध्याय पहिला अर्जुन विषाद योग यापासून आपल्याच चॅनलवर करू शकता. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील या समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायात विश्वरूप दर्शन कसं घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.